आज मी तुम्हाला त्यातलीच वेगळी रेसिपी दाखवते, Dadpe Pohe. बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ, त्याच्यानंतर साखर साधारण 1 चमचा, लिंबाचा रस आणि आपण हे थोडंसं चुरून घ्यायचं, म्हणजे काय त्यांनी पाणी सुटणार आहे कांद्याला. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा हे सगळं मिक्स करायचंय आणि हे 5 मिनिटं असंच ठेवायचंय. तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. गॅस चालू करूया. 1 चमचा तेल, तेल जरासं गरम झालं की आपण राई घालणार आहोत. तेल तापलेलं आहे, आपण फोडणी करून घेऊया. राई घेऊया 1 चमचा, कढीपत्ता साधारण 10 ते 12 पानं आणि आपण शेंगदाणे घालूया, थोडेसे परतून घेऊया. शेंगदाणे थोडेसे लालसर होऊन द्यायचे. तोपर्यंत आपण काय करायचं, आपण इकडे पोहे घेतलेत, तर पोहे तुम्ही इकडे जाडे घ्या किंवा पातळ घेतले तरी चालेल. जाडे घेतले तर काय होतं, तेवढा गिचका होत नाही आणि पातळ घेतले तर लगेच त्याचा थोडासा लवकर गिचका होतो. तर आपण इथे जाडे पोहे घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये आपण थोडासा पाण्याचा हपका मारून घेऊया. त्याच्यावरती थोडंसं पाणी घ्यायचं अगदी, आणि असं पाणी मारून थोडंसं ते मिक्स करून ठेवायचे. किंवा आपण जेव्हा नारळ घेतो किसून, तेव्हा नारळ फोडल्यावर ते नारळाचं पाणी राहिलं आणि ते जरी शिंपडलं तरीही चालणार आहे. हे मिक्स केले आपण, हे लालसर झालेले आहेत. आता आपण काय करूया, हे जे शेंगदाणे आहेत ते आपण ह्या मिश्रणामध्ये घालूया. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण जे पोहे घेतलेले आहेत, थोडेसे भिजवलेले आहेत, ते आपण त्यात घालूया. आपण मिक्स करून घेऊया. आपण जे पोहे घातलेत ते मस्तपैकी मिक्स करून झालेले आहेत. आता मस्तपैकी एक डिश घेऊया आणि त्याच्यामध्ये मस्त आपण ते सर्व करूया. आणि ह्याच्यावर आपण थोडंसं खोबरं घालायचंय.
आणि कोथिंबीर. Besan Rava toast. बेसन रवासाठी लागणारं आपण वरचं कवर बनवून घेऊया. आपण घेतोय 1 वाटी चण्याचं पीठ, अर्धी वाटी रवा, रवा नॉर्मल घ्यायचा आहे, कोथिंबीर थोडीशी, मीठ चवीप्रमाणे आणि मिक्स मसाला, तुमच्या घरी जो साठवणीतला मसाला आहे तो 1 टेबलस्पून. आधी हे सगळं मिक्स करून घेऊया. यात तुम्ही आलं लसूण क्रश घातलं तरी छान लागणार आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घेऊया. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी कन्सिस्टन्सी करायची आहे की आपण जे बटाटे वड्याला करतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ. त्याच्या सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस सुरू करूया आणि थोडंसं ह्याच्यावरती तेल टाकूया. तेल सगळीकडे पसरून घेऊया. आपण इकडे 4 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आणि त्यामधनं कट केलेल्या आहेत, त्या ह्याच्यात डीप करायच्या आहेत. एक एक करून करूया. साईडने थोडं थोडं तेल सोडायचं आहे, पण आपण ऑलरेडी तेल टाकलेलं आहे जास्त त्याच्यामध्ये. आता हे उलटून घेऊया. छान असे कडक होतात. छान दोन्ही साईडने आपल्याला तळून घ्यायचं छानपैकी शॅलो फ्रायमध्ये, कारण चण्याचं पीठ आहे आणि ते शिजलं पाहिजे. लालसर रंग येऊन द्यायचं त्याला. आता हे झालेलं आहे, दोन्हीकडनं लालसर रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीचेही करून घ्यायचे आहेत. छानपैकी दोन्ही साईडने कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि अशा प्रकारे आपले सगळे टोस्ट तयार आहेत. गरमागरम Besan Rava toast तयार आहेत. एकदम झटपट होणारे आणि पटकन होणार आहेत, कारण सगळं मटेरियल आपल्या घरात असतं. तेव्हा तुम्ही हे करून बघायचंय.
ओट्सचा उपमा. 2 ते 3 चमचे आपण तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की आपण मोहरी तडतडून घेऊया. 3 हिरव्या मिरच्या उभे चिरलेले घालूया आणि थोडं कढीपत्ता आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला. कांदा आपण 2 ते 3 मिनिटं जरा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा गुलाबी झालेला आहे. आपण त्याच्यात 1 चमचा आल्याची पेस्ट घालूया, थोडीशी साखर, मीठ, हे व्यवस्थित परतून आता आपण ह्याच्यात लिंबू पिळून घेऊया. इथे मी 3 वाटी ओट्स घेतलेले आहेत, ते आता मी ह्या कांद्यात घालून चांगले परतून घेणार आहे. ह्याच्यात आपण 1 ते 1.5 कप पाणी घालून घेऊया आणि झाकण लावून शिजायला ठेवूया. हा उपमा 5 ते 7 मिनिटात तयार होऊन जाईल. हा उपमा तयार झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये हा काढून घेऊया आणि ह्याच्यावर भरपूर कोथिंबीर घालूया. जे हेल्थ कॉन्शियस आहेत आणि जे नाही आहेत त्यांनी पण ही डिश आपल्या डाएट प्लॅनमध्ये जरूर इन्क्लूड करावी.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे कारवार स्पेशल खास ब्रेकफास्ट Rava Thalipeeth. कारवार म्हटल्यावर नारळ हा आलाच, त्यामुळे त्या थालीपीठामध्ये थोडंसं खोबरं घालतात आणि खूप छान टेस्ट असते, थोडीशी गोडसर असते. आणि ही आमची गुरं आहेत, गायी आहेत, बैल आहेत. कोणी कोणी नावं ठेवलेत आमच्या घरच्यांनी, नंदू खंडू, काय विचारू नका, पण खूप मजा येते. हाक मारलं ना की येतात, पण आता मी काय हाक मारत नाही. चला तर करायला घेऊया. आपण रव्याचं थालीपीठाचं बॅटर करून घेऊया. इथे मी जाडा रवा घेतलेला आहे, 1.5 कप रवा आहे. तुम्ही तांदळाचा रवाही घेऊ शकता. त्यात आपण घालूया 1 बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर 3 टेबलस्पून खवलेला नारळ, ओला नारळ घ्यायचा आहे, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, 1 टेबलस्पून साखर, कोथिंबीर आवडीप्रमाणे, तरी पण ती 1-2 टेबलस्पून आहे, मीठ चवीप्रमाणे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय.
आता आपण ह्यात लागेल तेवढं पाणी घालणार आहोत. आधी थोडंच घालायचंय, अगदी जास्त पण पाणी नाही घालायचंय, कारण आपल्याला नाहीतर एकदम ते पातळ झालं तर आपल्याला रव्याचे थालीपीठ करता येणार नाही. परत मिक्स करायचंय. आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे. आपल्याला हे थालीपीठासारखं घट्ट पण नाही करायचंय, पण थालीपीठापेक्षा थोडंसं सैल करायचंय, म्हणजे थोडंसं पातळ करायचंय. नॉर्मल थालीपीठ तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण काय करूया, तवा गरम करून घेऊया. तवा गरम झाला की आपण त्याच्यावरती थालीपीठ लावून घ्यायचंय. त्याच्या अगोदर आपण थोडंसं तेल घालायचंय. तेल थोडंसं कलथ्याने पसरून घ्यायचंय. तेल तापलेलं आहे, थालीपीठ लावून घेऊया. छान तापून घ्यायचंय आणि सगळीकडे खाली थालीपीठाला तेल लागलं पाहिजे असं थोडंसं फिरवून घ्या. आणि आता होऊन देऊया. पण दोन्ही साईडने आपल्याला ते थोडंसं खरपूस असं भाजून घ्यायचंय. आता हे आपण पलटून घेऊया. मस्त एका साईडने खरपूस झालेलं आहे, आपण दुसऱ्या साईडने करून घेऊया. हे झालेलं आहे, आपण आता काढून घेऊया. आणि अशा प्रकारे आपण सगळे थालीपीठ करून घ्यायचे. कारवार स्पेशल Rava Thalipeeth तयार. ही थालीपीठं थोडीशी गोडसर असतात, त्यामुळे ह्याच्याबरोबर चटणी आणि सॉसची आपल्याला अजिबात गरज नाही. पण जर सोबत चहा असेल तर खूप छान आणि खूप मजा येते थालीपीठ खायला. तर आज मी तुम्हाला ruchkar mejwaniमध्ये दाखवत आहे ब्रेडचा उपमा. मी सुरुवात करते फोडणीपासून. तेल गरम करून घेऊया. साधारण 3 ते 4 टेबलस्पून आपण तेल घेतोय. तेल छानपैकी गरम होऊन द्यायचंय. तेल तापलंय. अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून राई, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता 20 ते 25 पानं, पाव टीस्पून हळदी पावडर, कोथिंबीर तुम्हाला लागेल तेवढी, अर्ध्या लिंबाचा रस, 2 कांदे पण मोठे घेतलेत बारीक चिरून, मीठ चवीप्रमाणे.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. थोडासा कांदा मऊ होऊन द्यायचंय. आपण काय करूया, झाकण देऊया आणि 1-2 मिनिटं वाट बघूया. आपल्याला कांदा पूर्णपणे शिजवायचा नाहीये. बघूया, थोडासा मऊ झालेला आहे. यात थोडीशी साखर घालूया आणि थोडंसं पुन्हा मिक्स करून घेऊया. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायची तर नाही घातली तरीही चालेल. इथे आपण ब्रेड घेतलाय, 7 ते 8 स्लाइस आहेत ब्रेड, त्याचे आपण तुकडे करून घेतलेत. अगदी बारीक पण नाही करायचे, थोडेसे मोठे मोठे ठेवलेत. आता आपण ते ह्याच्यात घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करायचंय. सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि एक 5 मिनिटं वाट बघूया. बघूया झालाय का. छान मस्त वाफ आली आहे, झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपण मस्तपैकी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ब्रेडचा उपमा तयार.
आज मी तुम्हाला इन्स्टंट रव्या डोशाची रेसिपी दाखवणार आहे. हे डोसे अगदी क्रिस्पी होतात. तुम्ही सकाळी ब्रेकफास्टला करू शकता किंवा संध्याकाळी स्नॅक्सला सुद्धा करू शकता. तर डोसे तयार करण्यासाठी आपण सगळ्यात आधी ह्याचं बॅटर करायचं आहे. इथे 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा कप तांदळाचं पीठ, इथे पाव कप मी मैदा घालतीये, एक मीडियम कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा घालून घेऊया, 1 टीस्पून जिरं घालूया, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 2 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची 4-5 पानं चिरून घेतलेली आहेत, 2 टीस्पून किसलेलं आलं. आता घालूया चवीप्रमाणे मीठ. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आता ह्यात घालूया 3 कप पाणी. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा भिजायला 10 ते 15 मिनिटं लागतील. तर आता हे बॅटर आपण बाजूला ठेवूया आणि चटणी करून घेऊया. इथे 1 कप खवणलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे मी 1 हिरवी मिरची घातलेली आहे. ही भाजलेली चणा डाळ आहे, ही 1 टेबलस्पून घालतेय. चटणीला बाइंडिंग येण्याकरता ही चणा डाळ घालायची. इथे 3-4 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. थोडंसं पाणी घालूया.
आता हे सगळं आपण वाटून घेऊया. चटणी तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅस ऑन करूया. 2 टीस्पून तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून राई घालूया. राई तडतडली आहे. कढीपत्त्याची 3 ते 4 पानं हाताने तोडून घालायची आहेत. 1 लाल सुकी मिरची, 1 चिमटीभर हिंग. ही फोडणी आपण चटणीवर घालून घेऊया. चटणी तयार आहे. आता आपण डोसे करून घेऊया. डोशाचं हे जे पीठ आपण भिजवलेलं होतं त्यात रवा अगदी छान भिजलेला आहे. ह्याच्यात आता आपल्याला थोडंसं पाणी आणखी घालावं लागेल. इथे साधारण आपल्याला 1 कप अजून पाणी घालावं लागेल आणि आपलं डोशाचं जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे, बघू शकता. तवा गरम झालेला आहे. थोडंसं तेल घालून घेऊया. हे तेल जे आहे ते सगळीकडे तव्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर थोडंसं पाणी मारून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि हे डोशाचं जे बॅटर आहे ते आता आपण ह्याच्यावर घालून घेऊया. बॅटर घालताना साईडनी सुरुवात करायची आहे आणि मग मध्ये यायचे, कारण तवा नेहमी मध्ये जास्त तापलेला असतो. आता आपण ह्याच्यावर तेल घालून घ्यायचं आहे. Rava Dosa करताना एक लक्षात ठेवायचं आहे की डोसा उलटण्याची बिलकुल घाई करायची नाही, नाहीतर तो डोसा तुटतो. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. अशाच प्रकारे सगळे डोसे आपण करून घेऊया. आपले कुरकुरीत Rava Dosa आणि चटणी तयार आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून पहा आणि कशी झाली ते आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.